सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खरीप हंगाम जवळ येत असल्यानं शेतकऱ्यांना कृषी निविष्ठा वेळेवर आणि गुणवत्तापूर्ण उपलब्ध व्हाव्यात. खरीप हंगामात बोगस खते आणि बियाणांची विक्री होऊ नये याकरता जिल्हा स्तरावर एक आणि प्रत्येक तालुका स्तरावर एक अशी एकूण सोळा भरारी पथके तयार केलेली आहेत. या पथकांमार्फत बोगस खते आणि बियाणे विक्रीला आळा घालण्यात येणार आहे. जिल्ह्यात खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी मागणीनुसार बियाणे आणि खते शेतकऱ्यांना मिळण्यासाठी तालुका स्तरावर सूक्ष्म नियोजन केलं जात आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करताना कुणी आढळल्यास भरारी पथकाच्या माध्यमातून अचानक धाडी घालून वेळोवेळी तपासण्या केल्या जाणार आहेत. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. सक्तीची कृषी निविष्ठाची लिंकिंग शेतकऱ्यांना केल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या खरीप हंगामाच्या दृष्टीने गुण नियंत्रणासाठी आपण सोळा भरारी पथकांची स्थापना केली आहे. यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पंधरा एक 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 याप्रमाणे पंधरा भरारी पथक आणि जिल्हा स्तरावर एक भरारी पथक. या सर्व भरारी पथकांमार्फत आपण जिल्हा स्तरावरील आणि तालुका स्तरावरील सर्व कृषी सेवा केंद्र आणि निविष्ठाधारकांची तपासणी करतोय. या अनुषंगाने काल एक दोन तीन दिवसापूर्वी तपासणी करताना विनापरवाना जैविक खत विक्री करताना त्यामध्ये ॲल्विन इंडस्ट्रीचे उत उत्पादन असलेले आणि वेस्टीज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्यामार्फत हे मार्केटेड बाय वेस्टीज यांचे काही उत्पादने विनापरवाना विक्री करत असल्याचे आढळून आले. त्या अनुषंगाने संबंधित जे काही प्रोडक्ट आहेत त्याचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत आणि विनापरवाना विक्री करत असल्यामुळे खत खत कायद्याअंतर्गत संबंधितांवर काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हंगामाच्या दृष्टीने आपल्यामार्फत शेतकऱ्यांना आव्हान असेल की बियाणे खरेदी करताना तुम्ही परवानाधारक म्हणजे बियाणे आणि खते दोन्ही खरेदी करताना तुम्ही परवानाधारक विक खरेदी केंद्रातून किंवा कृषी निविष्ठा केंद्रातूनच ते खरेदी करावं. खरेदी करताना पक्की पावती घेणं आवश्यक आहे. सोबतच ते त्यावरची जी काही टॅग आहे तर त्या बियाण्याच्या टॅगवरील तुमची एक्सपायरी डेट असेल, उगवण क्षमतेची टक्केवारी असेल, हे सर्व तपासून ते खरेदी करणं आवश्यक आहे. जर काही ठिकाणी लिंकिंगच्या जर काही तक्रारी असतील तर आपण आता प्रत्येक कृषी सेवा केंद्राबाहेर बोर्ड लावलेला आहे. त्या बोर्डवर तालुका कृषी अधिकारी आणि कृषी पंचायत समितीचे जे काही कृषी अधिकारी आहेत त्यांचे नंबर आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि लिंकिंगबाबत काही तक्रारी असेल तर आपण त्यामार्फत आपली तक्रार नोंदवू शकता. आणि या पद्धतीने आपण या खरीप हंगामामध्ये गुण नियंत्रणाबाबत कार्यवाही करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.